अय.
हा, आली आली.
अरे ती जर्किन दे ना.
धरा जर्की आणि यात कागदपत्र तुमचे.
बरं बरं.
बाकी सगळं ठेवलंय मी त्यात.
काय
तेच कोलगेट ब्रश, तुमचे कपडे पण.
ठेवलंय ना?
हा.
बरं बरं बरं, येऊ का आता?
ऐका ना, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय?
आता तुम्ही बाबा होणार आहे.
काय?
हो, मी सकाळी चेक केलंय.
काय चेक केलं?
ते प्रेग्नेन्सी किटवर चेक केलं, त्यावर पॉझिटिव्ह आलं. मी आता आई होणार आहे.
अरे पण तुला लक्षात येते का, मी जवळजवळ वर्षासाठी बाहेर चाललोय, तुझं लक्ष कोण देणार? हे अचानक काय आहे? बरं जरी ऐक ना, राहिलं असेल ना, तू एक काम कर, तुझ्या लक्ष द्यायला कोण नाही आहे, आपल्याला ते बाळ नाही होऊन देऊ शकत आपण.
अहो असं काय करताय, मी घेईल माझ्या बाळाची काळजी.
अरे बाळाची काळजी तुला दवाखान्यात कोण देणार? 15 दिवसाला ती व्हिजिट कोण देणार तिथं? बरं ऐन टायमात आता 8व्या 9व्या महिन्यात कोण लक्ष देणार? ऐन टायमाला कोण आहे इथं? हा, आणि आपण वैयक्तिक सेटल आहेत काय त्या बाळावर लक्ष द्यायला?
करील मी माझं
आहे का आपल्याकडे पैसे ना पाणी इतकं की जेणेकरून आपण त्यांच्यावर लक्ष देऊ शकतो? त्यामुळे मला हे योग्य नाही वाटत, मला बाळ नको आहे.
अहो मी करील हो.
हे बघ, तुला समजत नसेल तर ते कसं कर, खाली कर, पण नाही तर काही कर, गोळ्या खात.
अहो असं काय बोलताय तुम्ही? बाकीच्यांना तर होत पण नाही आणि आपल्याला झालं तर तुम्ही असं बोलताय. अहो काही लोकांना तर होत पण नाही, ते दत्तक घेताय आणि आपल्याला होते तर.
अरे होत नाही ते होईन की परत, मी कुठं चाललोय काय? पण इथं समजतंय का मी वर्षासाठी नाही इथं, मग कोण बघणार आहे त्याला?
मी बघेल. आणि एवढं काय पैशाचं
तुला स्वतःची बुद्धी आहे का? ती काय तुला आधीच कळत नव्हतं का? तुला मी म्हणत होतो ना तेव्हा पण नको म्हणून, आता बाळ नको म्हणून. आत्ताशी लग्नाला वर्ष दीड वर्ष नाही झालं की लगेच होईन ना त्याला, सेटल नाही अजून आपण तेवढं.
एवढं काय लागतं, घेईन मी काळजी.
काय काळजी घेशील तू? दवाखान्यात कोण नेणार उचलून तुला? हे बघ, एक तर आता काही गडबड करू नको, अजून काय नाही, आयुष्य काय लय आमचं राहिलेलं आहे.
अहो पण ऐका ना, आता हो द्या ना, माझी इच्छा.
मला आनंद व्हायच्या ऐवजी दुःख का होतंय इतकं? का म्हणून त्रास होतोय मला? हे बघ, तुला गोडीत सांगतोय, तू माझ्या डोक्याला नको लागू. ती सरळ सरळ गोळी खा, पाळून टाक, नाही तर खाली कर, काही कर. ती मी याला लक्ष देऊ नाही, माझ्या बरं दवाखान्यात चल, मी तिकडून तिकडे तुला बसून देतो एसटीने, आणि तू ये, आपण जाऊ दवाखान्यात.
नका ना असं बोलू, होतंय तर होऊ द्या ना. माझ्या हातून हे पाप नाही होणार. मला आई व्हायची इच्छा आहे.
पण मला बाप व्हायची इच्छा नाही ना आता. येऊ दे ना पैसे पाणी येऊ दे जरा जवळ, काहीतरी असू दे.
अहो एवढं काय पैशाचं, एवढं थोडं खर्च लागणार आहे.
काय नितीन राव, काय गडबड?
चाललो होतो बाहेर, चाललो होतो.
अरे पण काय म्हणती सुनबाई, ऐकलं का नाही तू?
हा.
काय म्हणते तो?
अरे मी मागं उभं राहून सगळं ऐकलंय. अरे एवढी चांगली बातमी सांगितली, तू काय एवढा तावतोय मोकर?
अहो मामा, परिस्थिती माहिती नाही हो तुम्हाला.
म्हणजे?
अहो तिला काय म्हटलं, मी एक वर्षासाठी चाललोय, कुणी बघायला नाही, मग काय करणार आहे? पैसे पाणी लागते तर अशा ह्या गोष्टींना.
अरे येडा का खोळा तू? अरे पैसे पाणी सगळं कधी कमावता येतंय, पण तू आज बाप होणार आहे, एवढं तुमच्या घरी राव बाळ येतंय, तुम्ही आनंदाने त्याचं स्वागत केलं पाहिजे. अरे इकडं लोकांना काही काही मुलबाळच नशिबत नसते, तुम्हाला एवढं चांगलं होतंय तर तुम्ही कशाला अडून धरताय?
मी तिला काय म्हटलं की मुलगा होईन, बाळ होईन, पण आत्ता सध्या पैशा पाण्याची अडचण आहे, तर मी एकदा बाहेरून आल्यानंतर त्याचे परत दोन पैसे कमवून तर आणायचा विचार होता माझा.
अहो बाचे बुवा, तुम्ही मला सांगा, पैशाची चणचण कधी सुटली आहे का माणसाची? सुटली आहे का? हा, अहो आम्ही एवढं वय झाले तरी आज कुठं काडी ना काडी जोडत राहतोय. अहो हे सेटलमेंट आयुष्यभर चालत राहायची. माणूस कवा सेटल झालाय का तुम्ही सांगा? कोणता माणूस समाधानी आहे? अहो, हे सगळं चालूच राहायचं, पण हे बाळ थांबून जमणार आहे का तुम्ही सांगा?
नेमकं लक्ष द्यायला मी नाही आहे इथं.
अहो, लक्ष द्यायचं काय घेऊन बसला राव? तुम्हाला जमन तेवढे दिवस सांभाळा, आणि नाही जमायचं तेव्हा शेवटच्या दिवसात वाटते 7व्या महिन्यात आम्ही घेऊन जातो घरी आमच्या, काय अडचण आहे त्याला?
हा मग हेच हेच तिला सांगत होता, आधार पाहिजे होता नेमका. मामा तुम्ही म्हणले काय नाही अडचण मग.
अहो आधार म्हणजे अहो, मामा आहे एवढा खंबीर आहे, आणि मामा नसला नातेवाईक आहे, काका आहे, मावशी आहे. अहो एवढी चांगली बातमी म्हणल्या कुणी आधार देईन?
बरं ऐक ना, आपण ना आता मामा म्हणते तसं मी दवाखान्यात जाऊ, आपण बघू व्यवस्थित आहे का, मग काय अडचण नाही, मग हिला परत सोडतो आणि मग मामा आहेतच लक्ष द्यायला अधूनमधून.
हा,
काही अडचण आली की मामाला फोन करायचा.
आणि कामा धामावर लक्ष द्या, पण इकडं बी आता घरी लक्ष द्या. काय अरे काय अडचण आली मामा आहे खंबीर, काय काळजी करायची नाही, समजलं का?
हा नाही तेवढंच आहे ना. चालतंय, चला
हा बरं चला आता तोंड गोड करा आमचं, एवढी चांगली बातमी सांगितली.
या या मामा या. हाय.
चला.
बरं चला, चहा ठेवते मी.